तर मित्रांनो, आपण सगळे कसे आहात? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीचं NMSचं लेक्चर. तर NMSमध्ये आपल्याला आपला इतिहासाचा धडा, हे बघा, NMSची यशाची गुरुकिल्ली ही पुस्तक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ब्रिटिश सत्तेचे परिणाम हे याचे आहे 3 ब्रिटिश सत्तेचे परिणाम. आपण याचे आज प्रश्न उत्तरे पाहणार आहोत व तुम्हाला याचे नमुना प्रश्न पण देणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत काही महत्त्वाचे मुद्दे, तुम्ही वाचू पण शकता. हे बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज नक्की आणि या अशाच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, हे बघा, चला तर स्टार्ट करू नमुना प्रश्न. तर तुम्हाला काही दाखवले, पण हे मुद्दे पण राहिलेत आपले काही दाखवायचे. तर हे मित्रांनो बघू शकता. वाटल्यास तुम्ही याला कॉपी पण करून घ्या, नाही तर फोटो पण काढा. चल मित्रांनो, चला स्टार्ट करू. नमुना प्रश्न क्रमांक 1, याने भारतीय नोकरशाहीची सुरुवात केली. तर पर्याय क्रमांक 3, योग्य पर्याय निवडा. इंग्रज राजवटीत भारतातील पारंपरिक उद्योग बंद पडले. तर इंग्रज राजवटीत भारतातील पारंपरिक उद्योग बंद पडले. 2, इंग्लंडमधील यंत्रावर कमी खर्चात व मोठ्या प्रमाणात माल तयार होऊ लागला. 1 1 विधान 1 बरोबर 2 चूक. विधान 2 चे विधान 1 चे कारण आहे. विधान 1 विधान 2चा परिणाम आहे. दोन्ही विधान अयोग्य. तर या स्पष्टीकरण आहे याचे. इंग्लंडमधील यंत्रावर कमी खर्चात मोठ्या प्रमाणात माल तयार होऊ लागला. अशा स्वस्त मालाशी स्पर्धा करणे भारतीय कारागिरांना कठीण झाले. परिणामी भारतीय कारागिरांचा उद्योग बंद पडला. पर्याय क्रमांक 3. आपला आता 3, 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार बंगालच्या गव्हर्नरला डॅश डॅश असा हुद्दा देण्यात आला. तर पर्याय क्रमांक 2, गव्हर्नर जनरल. भारतातील व्यापारासाठी आलेल्या खालील युरोपियनचा योग्य क्रम लावा. पहिला पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज. दुसरा इंग्रज, Portuguese, Dutch, French, Portuguese, French, Dutch, इंग्रज, पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंच, डच. परत तर याचा पर्याय क्रमांक 1, कारण पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज. तर मित्रांनो, 1802मध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजीचा करार केला. याला डॅश डॅश म्हणून प्रसिद्ध आहे. वसईचा तह. डॅश डॅश हा भारतातील पहिला गव्हर्नर जनरल होता. Lord Dalhousie, Lord Warren Batten आणि लॉर्ड माउंटबॅटन, लॉर्ड कर्झन. तर पहिला हा लॉर्ड वॉरन हेस्टिंग्ज. कसे कसे नाव आहेत रे ह्याच्यात. 4 गटात बसणारा घटक ओळखा. इंग्रजांच्या भारतातील प्रशासनाचे मुख्य आधारस्तंभ मुलकी नोकरशाही, लष्कर, पोलीस दल, न्याय संस्था.
5. ब्रिटिश राजवटीत खालीलपैकी कोणते काम जिल्हाधिकाऱ्याकडे नव्हते? 2. अन्नधान्य वितरित करणे. 6. खालीलपैकी योग्य अयोग्य जोडी ओळखा. ब्रिटिश राजवटीतील शासन व्यवस्था. न्यायालय भारतात न्यायालय भारतीय व युरोपीय सर्वांना समान कायदे करणे. योग्य पर्याय निवडा. 1 ही जमिनीच्या क्षेत्रानुसार शेतकऱ्यांची आकारणी. शेतसारा रोख स्वरूपात भरावा लागे. शेतसारा न भरल्यास जमीन जप्त केली जात. पीक चांगले आले नाही तर शेतकऱ्याला सूट मिळत असे. पर्याय क्रमांक 2, 1, 2, 3 योग्य. 1, 2 आणि 3 योग्य, पण चौथा अयोग्य. 8. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. इंग्रज सरकारने उत्तेजन दिलेली व्यापारी पिके. कापूस, नीळ, तंबाखू, चहा. 9. खालीलपैकी योग्य अयोग्य पर्याय निवडा. इंग्रजांनी वाहतूक व दळणवळण व्यवस्थेत केलेल्या सुधारणा. तर याचे पर्याय क्रमांक 4, 1, 2 आणि 4 आणि 3. डाक व्यवस्था सुरू केली, बरोबर. मुंबई ठाणे मार्ग आगगाडी धावू लागली, बरोबर. प्रवासी बसेस सुरू केल्या, चुकीची. ताराद्वारे संदेश पाठवण्याची यंत्रणा सुरू केली, मग त्यामुळे पर्याय क्रमांक 4 बरोबर. 10. 1953मध्ये 11. सोबतच्या चित्रातील व्यक्ती सॉरी 1853मध्ये डॅश डॅश यांनी मुंबईतील पहिली कापड गिरणी सुरू केली. कावसाजी नानाभाई दावर. सोबतच्या चित्रातील व्यक्ती ओळखा. जमशेदजी टाटा हे आहेत. 12. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. पर्याय क्रमांक 1. खालीलपैकी योग्य जोड्यांचा योग्य पर्याय ओळखा. लॉर्ड कॉर्नवॉलिस विधवा पुनर्विवाह मान्यता. लॉर्ड बेंटिंक मुलकी नोकरशाहीची निर्मिती. Lord Dalhousie Asiatic Society of बेंगालची स्थापना. विल्यम जोन्स सतीबंदीचा कायदा केला. पर्याय क्रमांक 3. 14. पोर्तुगीज डॅश डॅश फ्रेंच डच इंग्रज ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्तेच्या स्पर्धेत उतरले. 2. डच. 1802मध्ये डॅश डॅश 1802मध्ये डॅश डॅश पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा तयार केला. दुसरा बाजीराव. जमशेदजी टाटा यांनी डॅश डॅश येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. जमशेदपूर. 17. डॅश डॅश हे इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र होते. मुंबई. 1802मध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. हा करार डॅश डॅश म्हणून प्रसिद्ध आहे. वसईचा तह. पुढील चुकीची जोडी ओळखा. 1782मध्ये सालबाईचा तह. 1802मध्ये तैनाती फौजेचा करार. 1848मध्ये साताराचे राज्य खालसा.
1884मध्ये पिटचा भारतीय विषय कायदा मंजूर. पर्याय क्रमांक 4. तैनाती फौजेच्या करारात खालीलपैकी कोणती अट नव्हती? तर लष्कराच्या खर्चासाठी रोख रक्कम किंवा तेवढ्या उत्पन्नाचा प्रदेश कंपनीला द्यावा. 2. इतर सत्ताधीशांशी इंग्रजांच्या मध्यस्थीने संबंध ठेवावेत. इंग्रज व इतर सत्ताधीशांशी युद्धात इंग्रजांना सहाय्य करावे. आपल्या दरबारी इंग्रजांचा प्रतिनिधी ठेवावा. पर्याय क्रमांक 2 3 सॉरी, इंग्रज व इतर सत्ताधीशांच्या युद्धात इंग्रजांना सहाय्य करावे. शिंद्यांच्या फौजेचा पराभव करून डॅश डॅश यांनी मुघल बादशहाला ताब्यात घेऊन हिंदुस्थान जिंकला. जनरल, माझ्या मते जनरल लेक, हा जनरल लेक बरोबर आहे. 2. इंग्रजांनी डॅश डॅश या अधिकाऱ्याच्या प्रतापसिंहाचा मदतनीस म्हणून नेमला. ग्रँट डफ. डॅश डॅशने दत्तक विधान नामंजूर करून 1848मध्ये साताऱ्याचे राज्य खालसा केले. Lord Dalhousie. Chhatrapati Pratapsingh dash dash नावाचा ग्रंथ लिहिला. सभानीती. दुहेरी राज्यव्यवस्थेचे संदर्भातील खालील योग्य व अयोग्य वाक्ये लिहा. दुहेरी अर्थव्यवस्था. अ. रॉबर्ट क्लाईव्हने 1765मध्ये बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली. महसूल गोळा करण्याचे काम बंगालच्या नवाबाकडे सोपवले. शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम कंपनीने हाती घेतले. परिणामी जनतेकडून वसूल केलेले पैसे अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या खिशात घातले. पर्याय क्रमांक 3 बरोबर. 27च्या डॅश डॅशच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या विधी समितीने कायद्याची संहिता तयार केली. Lord Macaulay. 28. खालीलपैकी योग्य अयोग्य वाक्य ओळखा. इंग्रजपूर्व काळात जमीन महसूलविषयक धोरण. 28. खालीलपैकी योग्य अयोग्य वाक्य ओळखा. इंग्रजपूर्व काळात जमीन महसूलविषयक धोरण. पिकानुसार शेतसारा आकारला जात असे. पीक चांगले आले नाही तर शेतकऱ्यास सूट मिळे. महसूल प्रामुख्याने रोख रकमेत घेतला जाई. शेतसारा भरण्यास उशीर झाला तरी शेतकऱ्याकडून जमीन काढून घेतली जात नसे. सर्व पर्याय बरोबर. खालील माहितीवरून व्यक्ती ओळखा. त्यांनी एक छापखाना काढला. सातारा महाबळेश्वर प्रतापगड रस्ता तयार केला. त्यांनी सातारा शहरात यवतेश्वर देवालयाच्या मागील बाजूस पाण्याची टाकी बांधली. छत्रपती प्रतापसिंह. 30. यासाठी डॅश डॅश यासाठी इंग्रजांनी भारतात वाहतूक व दळणवळण यांच्या आधुनिक सोयीसुविधा निर्माण केल्या. वेळ व पैशाची बचत, प्रवाशांची सोय व आर्थिक लाभ, राजकारण व समाजकारण, व्यापारवृद्धी व प्रशासनाची सोय.
तर 4, व्यापार वृद्धी व प्रशासनाची सोय. 31, अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणाऱ्या व्यापारी पिकांवर भर देणे म्हणजे डॅश डॅश होय. शेतीचे व्यापारीकरण. 32, 1784मध्ये विल्यम जॉन्स याने इंग्रजी अधिकाऱ्याने कोलकाता येथे डॅश डॅश ही संस्था स्थापन केली. Asiatic Society of Bengal. खालील घटना कालानुक्रमे ओळखा. पर्याय क्रमांक 1 ब, क, अ आणि ड. सतीबंदीचा कायदा, रेग्युलेटिंग ॲक्ट, पीटचा भारताविषयक कायदा, विधवा पुनर्विवाह. 34, या जर्मन विचारवंताचा भारतीय धर्म, भाषा याचा गाढा अभ्यास होता. Max Muller. 35, dash डॅशच्या शिफारशीनुसार 1935मध्ये भारतात इंग्रजी शिक्षण सुरू करण्यात आले. Lord Macaulay. 1973च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार बंगालचा गव्हर्नर जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? Lord Warren Hastings. British governor dash dash याने भारतात सतीबंदीचा कायदा केला. Lord Bentinck. पर्याय क्रमांक 3. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आपण पर्याय इयत्ता आठवीचा 3 ब्रिटिश सत्तेचे परिणाम इतिहासाचा धडा पाहिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण याने तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहायला मिळेल. तुम्ही कोणत्या दुसऱ्या याच्यामध्ये असाल, आपण नवोदयचे, स्कॉलरशिपचे, NMS सर्व स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओ टाकत असतो, त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच तुम्हाला यामुळे खूप फायदा होईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.